दळणवळण व वाहतूक व्यवस्थेत विविध माध्यमांचा समावेश होतो. यात रस्ते, रेल्वे, हवाई वाहतूक आणि जलवाहतूक या सर्वांचा समावेश आहे. रस्ते वाहतूक. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग आणि स्थानिक रस्ते यांचा विस्तृत जाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे हा भारतातील पहिला एक्सप्रेसवे आहे, जो मुंबई आणि पुणे शहरांना जोडतो. ST महामम.
एक, महाराष्ट्रातील पहिले वंदे भारत एक्सप्रेस या दरम्यान धावली. एक, मुंबई ते गांधीनगर. दोन, मुंबई ते पुणे. तीन, मुंबई ते नाशिक. चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर एक, मुंबई ते गांधीनगर. दोन, NH 3 Maharashtra महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडते? एक, मुंबई आग्रा. दोन, पुणे आग्रा. तीन, पुणे बेंगलोर. चार, मुंबई कोलकाता. बरोबर उत्तर एक, मुंबई आग्रा. तीन, कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा रिकामी जागा या ठिकाणी आहे. एक, आडवली. दोन, करबुडे. तीन, दिवा. चार, चिपळूण. बरोबर उत्तर दोन, करबुडे. चार, रिकामी जागा हा रस्त्याचा प्रकार नाही. एक, ग्रामीण रस्ते. दोन, जिल्हा मार्ग. तीन, तालुका रस्ते. चार, राष्ट्रीय मार्ग. बरोबर उत्तर तीन, तालुका रस्ते. पाच, कर्नाटकातील कोणत्या ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित करण्यात आले आहे? एक, बंगलोर. दोन, मंड्या. तीन, हसन. चार, हुबळी.
बरोबर उत्तर 3, हसन. 6. धुळे जिल्ह्यातून खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? 1 राम 6, 2 राम 50, 3 राम 9, 4 राम 8. बरोबर उत्तर 1, राष्ट्रीय महामार्ग 6. 7. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग वर्धा जिल्ह्यात नाही? 1 NH 16, 2 NH 7, 3 NH 3, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर 3, NH 3. 8. रिकामी जागा या शहराच्या मध्यवर्ती स्थानामुळे ते देशातील हवाई लोह राष्ट्रीय मार्गाचे तसेच संदेश वाढवण्याचे महत्त्वाचे केंद्र आहे. 1 नागपूर, 2 जयपूर, 3 मुंबई, 4 दिल्ली. बरोबर उत्तर 1, नागपूर. 9. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे ब्रीदवाक्य कोणते? 1 वाटेल तेथे प्रवास करा. 2 प्रवाशांच्या सेवेसाठी. 3 बहुजन हिताय बहुजन सुखाय. 4 प्रवासी आमचे दिवस. बरोबर उत्तर 2, प्रवाशांच्या सेवेसाठी. 10. महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे पहिले बस प्रथम कोणत्या मार्गावर धावली? 1 अहमदनगर पुणे, 2 मुंबई पुणे, 3 पुणे अहमदनगर, 4 पुणे मुंबई. बरोबर उत्तर 3, पुणे अहमदनगर. 11. वाशिम जिल्ह्यातील जाणारा नागपूर औरंगाबाद मार्गाचा क्रमांक कोणता? 1 206, 2 207, 3 208, 4 209. बरोबर उत्तर 2, 207. 12. समृद्धी महामार्ग बुलढाणा जिल्ह्यातून खालीलपैकी कोणत्या तालुक्यामधून जात नाही? 1 मेहकर, 2 लोणार, 3 चिखली, 4 सिंदखेड राजा.
बरोबर उत्तर 3, चिखली.